Joida तालुक्यातील अखेती ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या वटला, पालडा आणि विरंजोळ या गावामध्ये मूलभूत सुविधांचा तीव्र अभाव निर्माण झाला असून ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. गावाकडे जाणारे रस्ते कागदपत्री अस्तित्वात असले तरी प्रत्यक्षात डांबर पूर्णपणे उखडून गेले आहे. खड्डेमय व उखडलेल्या रस्त्यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना मोठा धोका निर्माण झाला असून अपघातात वाढ होत आहे. विशेषतः विरंजोळ क्रॉस ते पालडा हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असून तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. या गावासाठी केवळ एकच बस उपलब्ध आहे, तीही निश्चित वेळापत्रकाविना धावत असल्याने विद्यार्थी व नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. येथील 40पेक्षा अधिक विद्यार्थी रामनगर, अनमोड येथे शिक्षणासाठी जातात. मात्र संध्याकाळी 4:30 वाजता शाळा सुटत असली तरी विद्यार्थ्यांना घरी पोहोचण्यासाठी रात्रीचे 8 ते 9 वाजतात. अनेक वेळा बस वारंवार बंद पडत असल्याने विद्यार्थ्यांना अंधारात पायी प्रवास करावा लागतो. परिणामी विद्यार्थ्यांचा अभ्यास बिघडत असून पालकांमध्येही चिंतेचे वातावरण निर्माण झालंय. सरकारकडून येथे मोबाईल टॉवर उभारण्यात आला असला तरी अद्याप त्यावर नेटवर्क सेवा सुरू झालेली नाही. त्यामुळे तिन्ही गावे संपर्क क्षेत्राबाहेर राहिले आहेत. आपत्कालीन प्रसंगी आरोग्य, शैक्षणिक किंवा प्रशासकीय सेवाशी संपर्क साधणे त्यामुळे कठीण होत चालल्याचे ग्रामस्थ सांगतात. तीन गावामध्ये सुमारे 170हून अधिक घरांची वस्ती आहे. या तिन्ही गावांत झऱ्याचे पाणी उपलब्ध असले तरी उन्हाळ्यात ते अपुरे पडते. त्यामुळे तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे ग्रामस्थांनी जलजीवन जलमिशन योजनेअंतर्गत कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजना राबवावी अशी मागणी केली आहे. यावेळी सीताराम नाईक, मारुती गावकर, कृष्णा गावकर, मशनू नाईक, पांडुरंग पारकर, उदय गावडा, दीपक गावडा, मारुती चिदंबर, नंदा गावडा, अशोक गावकर, संतोष गावडा, संतोष गडकरी यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी प्रशासनाने तातडीने रस्ते दुरुस्ती, बस सेवा नियमित करणे, मोबाईल नेटवर्क सुरू करणे आणि पाणीपुरवठ्याची व्यवस्था करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
खड्डे पडून हे जाऊन असत आणि गाडी गेली की स्लिप जाऊन पडतात पोरगा मोटरसायकलीवर.
हं.
आणि
त्यामुळे तुमची मागणी काय आहे?
तो रोड चांगला रोड करायला पाहिजे आणि हॉट मिक्स करून द्यायला पाहिजे, हा आमची मागणी आहे.
आणि काय विषय?
आता मध्येच पॅचेस वगैरे केलेत, परंतु काय उपयोग नाही. फक्त त्यांच्यानी बिल काढून हे केलेत, काय नाही त्याच्यात.
काय उपयोग नाही ते.
रस्त्यामध्ये काय अर्थच नाही त्याचा.
आणि काय प्रॉब्लेम आहे? बशीचा काय प्रॉब्लेम आहे?
आणि बशीचा प्रकार म्हणजे सकाळची आमची पारड्यामधनं सुट्ट आहे.
किती वाजता?
7:30.
सकाळी 7:30ला सुटते ती.
7:30.
हां.
काय हो, आणि संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत, 9:30 वाजेपर्यंत संध्याकाळी बस पोचते. पोरांचा आता हायस्कूलचं रामनगर कॉलेज असून ते पोरांचा अभ्यास होत नाही. सकाळी 7:30ला म्हणजे 7ला मुलं रेडी होतात, पोरांचा काही अभ्यास होत नाही. आम्हाला टायमिंग पाहिजे सकाळी 8 आणि संध्याकाळी 7ला ती बस पोचायची आमची मागणी आहे.
6 वाजता.
तर हा प्रॉब्लेम आहे तर किती गावांना आहे?
तीन गावाला आहे.
कोणकोणत्या गावांना आहे?
पारडा, वटला आणि विरंजोळ, तीन गावांना प्रॉब्लेम आहे.
किती मुलं आहेत तरी?
तरी पण कमीत कमी 40-50 मुलं आहेत तिन्ही गावाची.
ही कुठे कुठे शाळेत जातात?
अनमोड आणि रामनगरमध्ये.